आता परत हे शेतकरी मला आज भेटायला आलेले आहेत की आता सरकार Shaktipeeth मार्ग काढण्याच्या दृष्टिकोनातून तयार झालेलं आहे, सरकारनं भूमिका घेतलेली आहे. तर या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत या Shaktipeeth महामार्ग समर्थन कृती समितीची एक बैठक व्हावी, यांना काही सूचना सरकारला द्यायच्या आहेत आणि दराच्या बाबत निश्चिती व्हावी की जेणेकरून एकदा दराची स्पष्टता आली तर राहिलेली लोकंसुद्धा आपल्या समर्थनात येतील, असे एक रास्त भूमिका आहे. रेडी रेकनर, बाजारभाव, बाजारभाव ठरवणार कोण, कशा पद्धतीनं ठरवणार याच्याबद्दल मनामध्ये शेतकऱ्यांच्या शंका आहेत किंवा व्यवहार होताना रेडी रेकनरचा दर तिथं पकडला जातो, बाजारभाव हा वेगळा असतो, मग बाजारभाव ठरवणार कोण, त्याच्यामध्ये उच्चाधिकार समिती असेल किंवा या शेतकऱ्यांच्यातले कोणी प्रतिनिधी त्यामध्ये घेता येत आहेत का, असं या सगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. किंवा Shaktipeeth महामार्ग जेव्हा तयार होईल तेव्हा हा पूरग्रस्त भाग आहे आणि पूरग्रस्त भागामध्ये भराव टाकून पूल तयार झाला तर त्याचा मोठा धोका होऊ शकतो, तर ते पिलरवरती ते पूल असावेत अशा काही मागण्या आहेत. किंवा महामार्ग झाल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांना तिथं मदत होईल का किंवा त्यांना कायमचा फायदा होईल अशा दृष्टिकोनातून काही सरकारला करता येईल का, तर असे त्यांचं सर्वांचं म्हणणं आहे. तर मी आता त्यांना हेच सांगितलं की सोमवारपासून अधिवेशन सुरू होतंय, मी माननीय देवाभाऊंच्या कानावरती हे सर्व शेतकरी जी समिती आलेली आहे समर्थन समिती यांचा निरोप मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना देणार आहे. आणि नक्की शेतकऱ्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या सरकार हे कुणाचंही नुकसान करणार नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी राहणारं सरकार आहे आणि डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे.
त्यांना मोजमाप करू देत नाहीत, त्यांना वा- वादावाद घालतात, हाकलून देत आहेत, तर आंदोलन केले आहे.
नाही नाही आता ते शेतकऱ्यांचं हेच म्हणणं आहे, जेव्हा सरकारकडून याबाबत स्पष्टता येईल तर तो पण विरोध मावळून जाईल. तर ह्यांचं जे म्हणणं आहे ते आम्ही सरकारपर्यंत पोहोचू आणि हा सर्व अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. निरोप देणं माझं काम आहे, निर्णय घेणं हे मुख्यमंत्री त्यांच्या लेवलला करतील.
आंदोलन सुद्धा सगळे विरोधकांनी.
नाही नाही विरोधकांनाही माझं आव्हान आहे, जर शेतकरी समर्थनात असतील तर तुम्ही आता निवडणूक आता होऊन गेलेली आहे, आता आंदोलन तुम्ही केलं जेव्हा लोकसभा होती, विधानसभा होती, तुम्हाला मताचं राजकारण करायचं होतं तेव्हापर्यंत ठीक होतं. आता मताचं काय, आता निवडणूक दोन हजार एकोणतीसला आहे, तुम्ही आता आंदोलन करून त्याचा राजकीय पण बेनिफिट तुम्हाला होण्यासारखी परिस्थिती नाही आणि जिल्हा परिषद पंचायत समिती अजून डिसेंबरपर्यंत पुढे गेलेले आहे, त्यामुळे उगाच कष्ट करत बसू नका. डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांचा फायदा कसा होईल तसा पण करू ना. शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं, शेतकऱ्यांना दिशाभूल करणं, शेतकऱ्यांना चुकीची माहिती देणं हे उद्योग विरोधकांनी करू नये. कारण जेव्हा Shaktipeeth महामार्ग तयार होईल आणि सर्व शेतकरी सरकारच्या बाजूने येतील तेव्हा तुम्ही तोंडावर पडाल.
तुमच्या बाजूने कुणीच लोक राहणार नाहीत. आणि सरकारची पहिल्यापासूनची भूमिका अशी आहे की शेतकऱ्यांना न्याय द्यायचा, शेतकऱ्यांच्या बाजूने ठामपणे उभा राहायचं, शेतकऱ्यावरती कुठली दादागिरी करायची नाही, अन्याय करायचा नाही किंवा जबरदस्ती करायची नाही, ही पहिल्यापासून सरकारची भूमिका राहिलेली आहे. त्यातलं समृद्धी महामार्ग एक उदाहरण आहे. आता आपला जो महामार्ग तयार झाला नागपूरपासून रत्नागिरीचा, ते तुम्ही बघितलं. त्यामुळे शेतकऱ्यावरती जोर जबरदस्ती करणार हे सरकार नाही. शेतकऱ्यांचं नीटपणे ऐकून घेऊन त्यांना कशा पद्धतीनं जास्तीत जास्त मदत करता येईल ही सरकारची भूमिका राहिलेली आहे. त्यामुळे विरोधकांनी त्यांची ताकद नसलेली ताकद वाया घालवू नये.